अधिकारी आहे, यांच्या मिलीभगतमुळे पाणी आपल्याला बरोबर मिळत नाही.
आणि
एक मिनिट, एक मिनिट. मी सर्वांना आवाहन करतो की
ठेवा, तुमचाही फोन ठेवा, आमचाही ठेवतो आम्ही. हे सगळे बालाजी वाड्यातले राहणारे लोक आहेत, बालाजी मंदिरच्या जवळ. त्यांच्याकडे पाण्याची एक भीषण समस्या निर्माण झाली आहे. पाणी मनामध्ये रोष आहे लोकांच्या मध्ये. हे बालाजी मंदिर.
बालाजी मंदिर ते
सर्व मिळून 200 मीटर लाईनचा प्रॉब्लेम आहे. आणि त्या ठिकाणी असं आहे की काही भागामध्ये, काही घरांच्या मध्ये
आमच्या आईवडिलांना ड्युट्या सोडून आमच्या आईवडिलांना पाणी भरावं लागतं. तरी माझी 10वीची परीक्षा असूनही मी 4 वाजता उठून अभ्यास करायची, तर पाणी भरावं लागते आम्हाला. हे त्यांना समजायला पाहिजे. जे एसीमध्ये एसीचा वारा घेतात, ते त्यांनी जर उन्हात पाणी भरून पाहिलं तर त्यांची हालत काय होत असेल, हे त्यांना समजायला पाहिजे.
त्यांच्या आदेशाची केराची टोपली दाखवली आहे. तसेच मागील 4 दिवसापूर्वी आयुक्त साहेब
मी महानगरपालिकेच्या अधिकारी पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी ताबडतोब ज्या टँक आहे त्याच्यावर वॉटर लेवल इंडिकेटर हे लावलं पाहिजे. वॉटर लेवल जर इंडिकेटर लावलं तर त्या वार्डातल्या नागरिकांना दिसेल की हे टाकी किती भरल्या गेलेली आहे, ज्याच्यामुळे समस्या निर्माण होणार. दुसरं, जे ठेकेदार जो भाषा करत आहे की 60 लाख रुपये तुम्ही माझे द्या, नाही तर मी चंद्रपूरच्या जनतेला पाण्यापासून तडफडून मेली तरी चालेल, परंतु मी पाणी सोडणार नाही. ही अरेरावीची भाषा या शांतीपूर्ण चंद्रपूरमध्ये सहन करणार नाही. माझी मागणी अशी आहे, अशी भाषा करणारा ठेकेदार, पदाधिकारी व अधिकाऱ्यांवर FIR दर्ज केला पाहिजे, ही सुद्धा माझी मागणी आहे. ही मानवनिर्मित समस्या आहे, ही ताबडतोब दूर केली पाहिजे. पाणी या ठिकाणी भरपूर आहे. मागच्या वर्षीपासून त्यांनी एक दिवसाआड पाणी देण्याची जी भूमिका घेतली, मागच्या वर्षापासून यावर्षी परत परत तेच चालू आहे. माझी चंद्रपूरच्या जनतेला आव्हान आहे, जोपर्यंत जोपर्यंत हे पाणी समस्या चंद्रपूरची सुटत नाही, तोपर्यंत कोणी कोणत्याही प्रकारचा कर भरू नये. आणि कर भरू नये एवढंच नव्हे, तर जे अधिकारी आणि पदाधिकारी ज्या महानगरपालिकेच्या वाहन घेऊन गावामध्ये फिरतात, चंद्रपूरच्या जनतेच्या पैशाचा चुराडा करतात, त्यांना वाहन बंदी सुद्धा चंद्रपूरच्या जनतेने केली पाहिजे, हे माझं आव्हान आहे.
यही कारण.